जेव्हा मी लहान होतो तेव्हा मी हिंदी मीडियममध्ये शिकलो आहे. हिंदी मीडियम नंतर इंग्लिश मीडियम, कोकणी मीडियम, एक वर्षासाठी मराठी शिकलो आहे.
मी पण भैयानीच आहे. तुला काय वाटतं मी मराठी आहे? पण मी मराठी नाही, मी भैयानीच आहे. तू मला शिवी देते का? मला तोंड नाही का तुला शिव्या द्यायला?
माझा जन्म UPला झाला. फक्त जन्म UPला झाला. 7-8 वर्षाच्या वयात मी मुंबईला आलो आणि मुंबईलाच येऊन मी पहिली ते 12वीपर्यंत शिकलो.
ए पणजी वयता रे, जागो ना मरे बसपाक, कितली भरलेली बस आहा रे तुजी. याचं मिनिंग असं झालं की बस किती क्राऊडेड आहे तुझी, जागा नाही बसायला. म्हणजे हेच कोकणीचा प्रकार आहे की बाबा फोंड्यातली कोकणी अशी आहे.
हॅलो मित्रांनो, आज आम्ही फक्त मराठीत बोलणार आहोत आणि आहोत ना. तुम्हाला मी सांगू, मला मराठी बोलायला येत नाही, पण मी प्रयत्न करतोय, कारण की मी फक्त एकच वर्षा मराठी शिकलोय.
मला
पण माझ्या घरात माझ्या पप्पा, मम्मी आणि माझा भाऊ, भावांना भावांना भाऊला, मोठा भाऊला मराठी बोलायला येतं, पण मलाच येत नाही, कारण की मी बोलतच नाही.
भाऊ, तू कोकणीत बोल.
कोकणीत का? हा व्हिडिओ फक्त मराठीमध्ये असणार. जिथे आम्ही राहतात तिकडचं भाषे नाही नाही, जिथे आम्ही राहतात तिकडचं भाषे आपल्याला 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 <laughs> आपल्याला आपल्याला यायला पाहिजे.
जिथे आम्ही राहतो तिथे. हां, सही यायला पाहिजे.
जेव्हा मी लहान होतो तेव्हा मी हिंदी मीडियममध्ये शिकलोय. हिंदी मीडियम नंतर इंग्लिश मीडियम, कोकणी मीडियम आणि एक वर्षा केली, क्या बोलतो, एक वर्षासाठी मराठी शिकलोय.
साठी
आणि माझी मम्मीला खूप चांगली मराठी येते. बोला.
काय सांगू? तू काहीतरी म्हण, नंतर मी म्हणते ना.
हा मम्मी, तू सांग, तू कुठे जन्मली होती?
माझा जन्म दादर दादर हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटलचं नाव माहीत नाही मला, पण दादरमध्ये माझा जन्म झालेला आहे.
अच्छा, हे मला सांगा, हे मला सांग ना. अरे मराठीमध्ये रिस्पेक्ट कळतच नाही. मला सांग की मराठी कसं शिकली तू?
माझी मैत्रीण, मित्र सर्व मराठीच होते आणि आमच्या एरियातले सर्व मराठीच बोलायचे.
मला हा आयडिया कसा सुचला की काल मी जात होतो बाजारात, तेव्हा एक काकी माझी आईला महाराष्ट्रीयन समजत होती, पण आम्ही महाराष्ट्रीयन नाही आहे, आम्ही UPचे आहे.
मी गोव्यामध्ये गेली होती ना फर्स्ट टाइम, तर तिथे ना असं बाहेर नळ होता पाणी भरायचा, तर तिथे मी उभी होती, तर तिथे एक भैयानी होती, म्हणजे युपीवाली होती, तर ती मला भैयामध्ये ना शिवी देत होती, म्हणजे ना कुठून, हां भोजपुरीमध्ये, कहाँ कहाँ से आ जानी, ऐसे लमानी कह के पाणी भरे बदे आवत हैं, ऐसे वैसे खूप.
भोजपुरीमध्ये.
नंतर मी ऐकले ना, तर मी त्याला असं सांगितले युपीमध्ये की मी पण भैयानीच आहे, तुला काय वाटते मी मराठी आहे? पण मी मराठी नाही, मी भैयानीच आहे. तू मला शिवी देते का? मला तोंड नाही का तुला शिव्या द्यायला? तर ती गप्प राहिली. तिला असं वाटलं अरे हिला कळलं माझा युपीची भाषा, पण मी युपीची वाली आहे, तर मला युपीची भाषा कळणारच ना. तिने फक्त माझ्या तोंडच म्हणजे मला बघूनच तिला वाटलं असेल की मराठी आहे म्हणून ती आपल्या UPमध्ये मला शिवी देत होती.
हेच मी तुम्हाला दाखवत होतो की माझी मम्मी कशी मराठी बोलते. तुम्हाला आता पडलाच असेल माहीत की मी कसं मराठी बोलतोय.
यश जयस्वारला मराठी येत नाही, मराठी येत नाही असं नाही, तो कमी बोलतो मराठी, पण तो एकदम कोकणी एकदम चांगला बोलतो, एकदम उत्तम कोकणी बोलतो.
जेव्हा मी गोव्यात राहत होतो, आमचा सब्जेक्ट होता कोकणी आणि मग मी लिहायचो, वाचायचो, बोलायचो पण आणि शुद्ध कोकणी बोलायचो. पण आता किती वर्ष झाले, आता 12 वर्ष झाले मला गोव्यातून इकडे म्हणजे येऊन.
येऊन.
तर आता मी म्हणजे कोणासोबत आता हे नाही, प्रॅक्टिस नाही बोलायचं. पण आता मी हां, येत होता पण आता विसरलोय मी.
येत होता पण आता विसरलाय.
आणि तुम्हाला एक सांगू मी, गोव्यातून आने के बाद आल्यानंतर मी कराटे क्लास जॉईन केलं होतं.
आले नंतर.
तर मी लहान मुले मुलीसोबत मराठीचा प्रॅक्टिस करायचो.
बोलायचं.
हां, कारण की ते जज नाही करतात म्हणून. आता किती वाजते? आता 4:30 वाजते. भैयाचा हाफ डे होता पण अजून आले नाही. आता रस्त्यात
बघायला लागेल की कुठपर्यंत पोचले.
मग आता बघायला लागेल कुठे कुठपर्यंत
पोचले.
पोचले. तर आज फक्त मी मराठीतच बोलणार आहे. खूप अवघड हे वाटतं मला मराठी बोलायला.
हो. हम्म, हम्म, हम्म.
आता बघू काय काय होतं पुढे. तर मित्रांनो, आता रात्रीचे 10:30 वाजतंय आणि माझे दादा आणि माझे पप्पा घरी आले ऑफिसवरून. आता मी तुम्हाला दाखवतो, माझे पप्पा पण मराठी बोलतात, चांगली मराठी बोलतात. माझे दादा पण मराठी बोलतात चांगली. दुपारी मी मम्मीला एक प्रश्न विचारलो होतो, तुम्ही कुठे जन्मला होता, मला होती. तेच प्रश्नाचा उत्तर तुम्ही पण द्या की तुम्ही कुठे जन्मले होते आणि तुम्हाला मराठी कशी कशी आली?
मला विचारतोय?
हो.
माझा जन्म UPला झाला, फक्त जन्म UPला झाला. 7-8 वर्षाच्या वयात मी मुंबईला आलो आणि मुंबईलाच येऊन मी पहिली ते 12वीपर्यंत शिकलो. शाळा माझी मुंबईलाच झाली आणि लेवल फक्त UPचा आहे का, कारण माझा जन्मच UPला झाला होता ना. पण मी बोलू शकतो मी मुंबईकर.
आणि मराठी कशी? अच्छा.
मराठी म्हणजे आता लहानपणापासून आहे ना, मराठी येणार नाही, येणारच ना.
म्हणजे वाचायला पण, लिहायला पण सगळं येतं.
सगळं सगळं मराठीत लिहितो पण, वाचतो पण, बोलतो पण.
मराठी सोडून तुम्हाला आणखीन कोणती भाषा बोलायला येतात?
भोजपुरी, हिंदी, मराठी, कोकणी.
बोलून दाखवा, भोजपुरी बोलून दाखवा.
असंच काय बोलणार, उगाच काय बोलणार, म्हणजे भोजपुरीवर असंच का हो ह्या आवा बस. कोकणीमध्ये जर बोला हांगा यो रे, काय माहिती रे, मतलब किधर जा रहे हो. मराठी आपण घरात नेहमी नाही बोलत, पण आज तू ठेवला की बाबा आज पप्पा घरात आपण मराठीच बोलू म्हणून बोलतो. आणि मराठी मी फक्त बाहेर ऑटोवर गेलो का मग मराठीत बोलतो, हिंदीत बोलतो.
तुम्हाला कोणी महाराष्ट्रीयन समजलंय का?
अरे बाप रे, तर बरेच लोक मला महाराष्ट्र, किती लोकांना तर सांगितल्यानंतर पण अरे काका मी भैया आहे. अरे काय बोलतोस रे, मी काय दारू पिलेला आहे का?
<laughs>
भैया आहे. अरे भैया किती चांगली मराठी जर बोलली ना तर आम्हाला समजतो लगेच ना, यो भैया आहे. तू काय मला बेवडा समजला का? असे लोक बोलतात. अरे त्यांना माझं लायसन काढून दाखवतो, बाबा हे घ्या माझा लायसन, याच्यावर आडनाव बघा, जयस्वार आडनाव. अरे बाळा चुकलं रे माझं, चुकलं रे, असं सॉरी बोलतात. जेव्हा मी मराठी बोलायला लागतो ना तेव्हा लोक बोलतात नाही नाही तू भैया नाहीच. आता माझी मराठी आपल्याला कशी वाटली किंवा लागली ते कमेंट करून आपण सांगा.
तर हे होते माझे माझे पप्पा आणि तुम्हाला मी मिळवतो माझ्या मोठ्या दादाला. तेच तेच प्रश्नाचा उत्तर तेच सेम म्हणजे द्या. तुम्हाला मराठी कशी आली आणि तुम्ही कुठे हां तेच मराठी कशी येते आणि तुम्ही कुठे जन्मला आणि म्हणजे लिहायला येतं का आणि बोलायला येतं का?
कशी येते? मला लिहायला पण येतं, बोलायला पण येतं आणि वाचायला पण येतं. सेमच आन्सर आहे की बाबा माझा पण जन्म महाराष्ट्रातच झाला आहे, मुंबईमध्येच झाला आहे. जन्म इथं तर ऑब्व्हियसली की तुम्हाला ती लँग्वेज यायलाच पाहिजे. ज्या स्टेटमध्ये तुम्ही राहता त्या स्टेटची लँग्वेज यायला पाहिजे, कारण हे कोणी दुसरं बोलणार की बाबा तू हे लँग्वेज शिक, त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त गरज आहे त्या लँग्वेज शिकायची. खूप असं इझिली बोलू शकतो आपण की हां आपल्याला मराठी येते, आपण कुणाशी संवाद साधू शकतो. आणि आता काही वर्षा अगोदर म्हणजे मी 2.5 वर्ष गोव्याला होतो तेव्हा पण तिथं मी मराठी लोकांशी मराठीतच बोलायचो आणि गोवन जे होते, जे कोकणी बोलायचे
तेच मी विचारायला जात होतो की तू मराठी सोडून तुम्हाला आणि कोण आणखीन कोणती?
मराठी, कोकणी, हिंदी, इंग्लिश, भोजपुरी. तर मी तिथं जेव्हा गोव्याला होतो तेव्हा जे मराठी होते माझे कलीग किंवा जे सिनियर होते ते त्यांना वाटायचं की मी मराठीतच आहे, म्हणजे मराठीच महाराष्ट्रीयनच आहे असं. आणि जे गोवन होते त्यांना वाटायचं की मी गोवनच आहे, कारण मला गोवन कोकणी ती पण प्रॉपर येते.
थोडं कोकणी बोलून दाखव.
काय बोलू म्हणजे त्याच्यात काहीतरी असलं पाहिजे ना, कोणीतरी काय विचारलं पाहिजे ना की जसं मी एक सांगतो इन्सिडन्स की जर मी फोंड्यावरनं म्हापशाला जेव्हा जायचो तेव्हा मी काय काय व्हायचं ते मी जरा एक शॉर्टमध्ये सांगतो की बसवाला येणार आणि तो बोलणार की तो ओरडणार बाबा हां की हां पणजी पणजी पणजी, ए पणजी वयता रे, ओके घे एक तिकीट पणजे.
जागो ना मरे बसपाक, कितली भरलेली बस आहा रे तुजी. म्हणजे याचं मिनिंग असं झालं की बस किती क्राऊडेड आहे तुझी, जागा नाही बसायला. आणि उतरल्यानंतर किंवा तिकीट घेतल्यानंतर की आपण बोलू शकतो की हां किती रे 100 दिला मरे तुका, उरलेले पैसे रिटर्न कर मरे. म्हणजे माझे पैसे रिटर्न कर, मी तुला 100 रुपये दिलेत, उरलेले पैसे रिटर्न कर. म्हणजे हेच कोकणीचा प्रकार आहे की बाबा फोंड्यातली कोकणी अशी आहे.
तर हे होते माझे पप्पा आणि दादा. हे तिघांना मराठी चांगली येते म्हणून त्यांना खूप सोपं आहे बोलायला. मलाच अवघड वाटतंय.
पण मी पण शिकेन.
हा, आता मी ट्राय हे म्हणजे प्रयत्न करेन की मी जास्त जास्त मराठी म्हणजे बोलू.
प्रयत्न करेन.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा आणि मराठीत सांगा कमेंट बॉक्समध्ये, कोकणी <laughs> बॉक्समध्ये. आणि व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा आणि अशीच म्हणजे ते चॅलेंज तुम्हाला बघायचं आहे तर
चॅनलला सबस्क्राईब.
हां, ते सबस्क्राईब करा. आणि चला आता उद्या भेटूया.
तुम नहीं हो यहाँ, मैं जाऊँ कहाँ, कोई बता दे तेरा रास्ता।